नमस्कार मित्रो हो मित्रो, परवाच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी मान्यता दिलेली होती. त्यानंतर लगेच शासनाने शासन निर्णय निर्गमित करून मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि या योजनेअंतर्गत या नागरिकांच्या खात्यामध्ये थेट 3000 रुपयाचा लाभ देण्यासाठी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमकी पात्रता काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत, अर्ज कशा पद्धतीने आणि कुठे करायचा आहे, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, याविषयी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात सविस्तर अशी माहिती. मित्रो, 6 फेब्रुवारी 2024 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पाहू शकता. मित्रो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रो, माहिती सविस्तर समजण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रो, शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने किंवा उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्य मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने राज्यातील 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना वयोमानापरत्व, अपंगत्व, अशक्तपणा यासाठी आवश्यक असणारे साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी, त्याचबरोबर योग उपचार केंद्र इत्यादी मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर कुणाला नेमका लाभ मिळणार आहे आपल्याला या ठिकाणी स्पष्ट झालेला असेल. तर मित्रो, या योजनेचं उद्दिष्ट काय आहे हे देखील आपण पाहिलेलं आहे, शासन निर्णयामधून आपल्याला समजलेलं आहे. मित्रो, योजनेचं स्वरूप काय असणार आहे, तर सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता किंवा दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने किंवा उपकरणे खरेदी करता येणार आहेत. त्यामध्ये चष्मा असेल, श्रवण यंत्र असेल, ट्रायपॉड किंवा स्टिक व्हीलचेअर असेल, फोल्डिंग वॉकर असेल, कमोड खुर्ची असेल, नी ब्रेस असेल, कंबर बेल्ट असेल, सर्वायकल कॉलर इत्यादी उपकरणे किंवा साधनांसाठी या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत 3000 रुपयांचा लाभ या नागरिकांना, या लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. मित्रो, केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योग उपचार केंद्र किंवा मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र किंवा प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी देखील या लाभार्थ्यांना होता येणार आहे. तर मित्रो, निधी वितरण म्हणजेच अर्थसहाय्य जे 3000 रुपये दिलं जाणार आहे हे राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य असणार आहे आणि हे अर्थसहाय्य म्हणजेच हा जो लाभ आहे तो लाभ थेट वितरण म्हणजे DBT प्रणालीद्वारे 3000 रुपये त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर मित्रो हो, राज्यातील 65 वर्ष किंवा 65 वर्षावरील वयोवृद्ध लाभार्थ्यांना उपकरणं खरेदी करण्यासाठी 3000 रुपये मर्यादेमध्ये जो निधी वितरित केला जाणार आहे त्यासाठी मित्रो शिबिराचं आयोजन देखील करण्यात येणार आहे. म्हणजे या लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्यात कानाकोपऱ्यात पसरले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची देखील तपासणी करण्यात येणार आहे. आता मित्रो, राज्य नोडल एजन्सी आणि यंत्रणा यांची जबाबदारी नेमकी काय असणार आहे? प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करणे, लाभार्थ्यांकडून आवश्यक कागदपत्रांची तपासणी करणे, लाभार्थ्यांचे आधार क्रमांक, बँक खाते यांची माहिती गोळा करणे इत्यादी कामे नोडल एजन्सी किंवा केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था यांच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याद्वारे पार पाडण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड ही योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख करण्याच्या उद्देशाने ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरिता आयुक्त महापालिका यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे या ठिकाणी मित्र समिती गठीत करण्यात येणार आहे. तर महापालिका स्तरावरती आयुक्त महानगरपालिकेचे हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. तर वैद्यकीय अधिकारी महानगरपालिका, महिला व बालविकास अधिकारी हे या समितीचे सदस्य असणार आहेत. तर सह आयुक्त समाज कल्याण हे या महापालिका स्तरावरील समितीचे सदस्य सचिव असणार आहेत. त्यानंतर मित्रो, जिल्हा स्तरावरची जी समिती असणार आहे त्या समितीचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी असणार आहेत. तर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे या समितीचे सहअध्यक्ष असणार आहेत. तर जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा शल्य चिकित्सक आरोग्य विभाग, सहसंचालक किंवा समकक्ष अधिकारी महिला व बालविकास हे या जिल्हास्तरीय समितीचे सदस्य असणार आहेत. तर सहआयुक्त समाज कल्याण, जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे या जिल्हास्तरीय समितीचे सदस्य सचिव असणार आहेत. मित्रो, आता लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष म्हणजे अटी शर्ती काय आहेत पहा. तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केली असतील. तर मित्रो लक्षात घ्या, ज्या नागरिकांनी 31/12/2023 म्हणजेच 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केले असतील असे नागरिक पात्र समजण्यात येणार आहेत. ज्या व्यक्तींचे वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणं देखील आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती देखील असणं आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य असणार आहेत. त्यानंतरची मित्रो पात्रतेची निकष आहे, अट आहे, ती म्हणजे लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा देखील सादर करू शकतात. त्यानंतर मित्रो पात्रतेची अट आहे उत्पन्न मर्यादेची. तर उत्पन्न मर्यादा नेमकी काय आहे पहा. लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे रुपये 2 लाखाच्या आत असावे, याबाबतचे लाभार्थ्याचे स्वयं घोषणापत्र देखील सादर करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पात्रतेची अट आहे सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे, याबाबतचे लाभार्थ्याने स्वयं घोषणापत्र सादर करणं आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण किंवा अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यानंतर मित्रो पात्रतेची अट आहे पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात रुपये 3000 थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक म्हणजेच इनव्हॉइस प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर 30 दिवसाच्या आत अपलोड करणं आवश्यक राहील, अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. त्यानंतर मित्रो पात्रतेची अट आहे निवड किंवा निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% महिला असतील. त्यानंतर मित्रो आता योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत पहा. तर नंबर 1 आहे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड. नंबर 2चं कागदपत्र आहे राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स. नंबर 3चं कागदपत्र आहे पासपोर्ट आकाराचे 2 फोटो. नंबर 4चं कागदपत्र आहे स्वयंघोषणापत्र. स्वयंघोषणापत्र आपल्याला का द्यायचं आहे त्याचं कारण आपण मित्र वरती पाहिलेलं आहे. 5 नंबरचं कागदपत्र आहे शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर मित्रो अशा प्रकारे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला ही कागदपत्र जोडणं अर्जासोबत आवश्यक आहे. त्यानंतर मित्रो, आता यासाठी राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवरती सदर योजनेचे एक नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येणार आहे आणि योजनेबद्दल जनजागृती देखील आता शासनाकडून करण्यात येणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत, अर्ज आपल्याला ऑफलाईन करायचा आहे, अर्ज करण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती मित्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर मित्रो, ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.